पश्चिम मार्ग बापा प्रणव की हे सांगू, जेथे असे महालिंग तेजोमय. चंद्रातील जळ ते सतरावी केवळ, नादबिंदा कल्लोळ गर्भी झाला. ज्ञानदेव म्हणे देह हा दुर्लभ, त्रैलोक्यी सुलभ भजनाचा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक चौदा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी क्रमांक शंभरचं या श्लोकावर केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. अर्थात बद्ध जीव हा मायारूपी दोरखंडानं बांधला गेला आहे. श्लोकात गुणमयी शब्द आलेला आहे. दैवी ही एषा गुणमयी, गुणाचा एक अर्थ दोर असाही होतो आणि जो बांधला गेला आहे अर्थात गुणमयीचा त्रिगुण असाही होतो. सत्व, रज आणि तम हे गुणमयी, परंतु दुसरा अर्थ दोर, मग दोराने बद्ध झालेला आहे म्हणजेच मायारूपी दोरानं जो बद्ध झालेला आहे, बांधला गेलेला आहे, तो भगवंताच्या ठिकाणी शरण गेल्यानंतर मुक्त होतो. भगवंत स्वतःहूनच सांगतायत, मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. त्या दोरानं जो बांधला गेलेला आहे, ज्याचे हातपाय बांधलेले आहेत, तो स्वतःहून स्वतःला मोकळं करूच शकत नाही महाराज. साधं गणित आहे. लहानपणी दोन भावंडामध्ये एकाला बांधलं तर दुसरा हळूच येऊन ते सोडून निघून, कारण तो मुक्त असायचा. पण दोघांनाही जर बांधलेला असेल तर सोडवणार कोण? त्या ठिकाणी कृपा मम मायेचीच व्हावी लागते, आईचीच व्हावी लागते, माईची कृपा व्हावी लागते, बापाची कृपा व्हावी लागते. तसं भगवंताची कृपा झाल्याशिवाय मायेतून जीव बाहेर येत नाही. कुरुक्षेत्री काय झालं? अर्जुन बद्ध झाला महाराज. अधिकार काय थोडा होता का हो अर्जुनाचा? प्रत्यक्ष या परमात्म्यानं अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करावं, काय अधिकार होता? आणि एवढा अधिकार असताना सुद्धा अर्जुन मायेमध्ये अडकला. कुरुक्षेत्री स्वकीयांना पाहून पितामह भीष्म, आपले गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, आपलेच भावंड सगळे कौरव, आपलेच सगळे सोयरे, सासरे, साले यांच्याबरोबर युद्ध करावं लागणार, आपलेच आपण मारायचं. ममता उत्पन्न झाली अर्जुनाच्या पोटी. आणि ही ममता जीव आहे, जीवाचा स्वभाव आहे, ती उत्पन्न होणं साहजिक आहे, हे भगवंतांना माहिती होतं. आणि म्हणूनच भगवंत ती खेळी खेळले. सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापयमेच्युत म्हणल्याबरोबर भगवंतांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी आदेशाप्रमाणे रथ उभा केला. पण कुठं? भीष्म द्रोण प्रमुखतः या विभूतींच्या समोर रथ उभा केला. आणि मग त्यांच्याकडे पाहून अर्जुन गहिवरला. जे घडायचं ते घडलं, परंतु एकदा ही माया आहे, ही मिथ्या आहे, खोटी आहे, देहाशी जोडलेले नाते आहे, आत्मा त्यापेक्षा वेगळा आहे, अलिप्त आहे, आपलं मूळ स्वरूप वेगळं आहे. त्या स्वरूपाची जाण भगवंतांनी करून दिली. आणि ते नातं ज्या शरीराशी आहे ते शरीर नाशिवंत आहे. तू मारला तरी ते मरणार आहे आणि नाही मारला तरी तीन प्रकारे मृत्यू येणारच आहे, आधिभौतिक, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. रोगराईनं मरणार त्याला आध्यात्मिक मृत्यू. आधिभौतिक प्रगत झालं राष्ट्र, ॲक्सिडेंट झाला, रेल्वे रुळाच्या खाली घसरली, विमान क्रश झालं, गाडीला ठोकलं, टक्कर झाली समोरासमोर, हे सगळे भौतिक प्रगतीमुळं ओढवणारे मरण आहेत, मृत्यू आहेत. आणि तिसरा आधिदैविक आहे. आध्यात्मिक नाही नशिबी आला, आधिभौतिकही ईश्वर कृपेनं जर व्यवस्थित आयुष्य पार पडलं, शेवटी आधिदैविक मृत्यू हा ठरलेला आहे. स्वभाव नाश जीवाचा ठरलेला आहे, उपजे ते नाशे, बस हा सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे भगवंत सांगतात की तू यांच्याविषयीची माया सोडून दे, कारण तू नाही मारलं तरी हे मरणारच आहे. तू एक मारिता आणि हे मरिता, हा विचारच तू मनातून काढून ठेव की तू मारणार आणि हे मारणार आहे, तू निमित्त होणार आहे. हे सगळे निमित्त मात्र हो साचीन, सगळे निमित्तानं चाललेली सृष्टी आहे. कारण प्रत्येक ठिकाणी भगवंत काही स्वतः हजर होऊन त्याचा त्याला मोक्ष देऊ शकत नाही किंवा त्याचा संहार करू शकत नाही. हे विधिलिखित घटना आहे आणि त्या आपण टाळू शकत नाही. भगवंत अर्जुनाला ते सांगतायत की या मायेमध्ये अडकून स्वकर्तव्य जे आहे त्याचा तुला विसर पडतो आहे, आणि स्वधर्माचा विसर पडणं म्हणजे स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावहा.
तुला क्षत्रिय आहे, क्षत्रियाचा धर्म पाळावाच लागेल, तुला आव्हान स्वीकारावं लागेल. या ठिकाणी नाते गोते नाहीत, इथं फक्त एकच नातं आहे की ते तुझे प्रतिस्पर्धी आहेत. अठरा अध्याय भगवंताला सांगावे लागले तेव्हा मायेत अडकलेला अर्जुन बाहेर आला. महाराज, जीवाचा उद्धार तसा सहजपणे होऊ शकतो, पण अर्जुनासारखं आम्ही भगवंताच्या ठिकाणी शरण जावं लागतं. तो पूर्णपणे शरण आला. कार्पण्य दोषोप स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता. या श्रेय माझ्याकरता हितकारक काय ते सांग देवा. या श्रेयसा निश्चितम ब्रूहि तन्मे, निश्चित असं माझे हितकारक काय, मी लढू का लढू नको? पूर्णविरामात गेलेला अर्जुन प्रश्नचिन्हात आला. युद्ध करायच्या मानसिकतेमध्ये हळूहळू आला अर्जुन. माया ही अशी आहे. सद्गुरूची कृपा झाली, आध्यात्मिक गुरु म्हणून प्रत्यक्ष भगवंतच लाभला अर्जुनाला, म्हणून अर्जुन मायेतून बाहेर आला. तुम्हा आम्हाला सुद्धा सद्गुरू जर लाभला, आध्यात्मिक गुरु लाभला, भगवंत कृपा झाली तर आपण ही सहज मायेतून बाहेर येऊ शकतो. भगवंत तेच सांगतात, मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. आणि यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी क्रमांक शंभर मध्ये म्हणतात की जया ऐक्याची उतारा, बोधाचा जोडला तारा, मग निवृत्तीच्या पैलतीरा झेपावले जे. ज्यांनी सद्गुरूची कास धरली, आध्यात्मिक गुरुच्या सान्निध्यात जे केले त्यांचा उद्धार ठरलेला आहे. भगवंत सांगतात जया ऐक्याची उतारा, द्वैत संपलं गुरुकृपेनं की बोधाचा जोडला तारा. सद्गुरूनं भगवंतानं बोध केला, जीव ब्रह्माचं ऐक्य हाच, हेच दोघांचं ऐक्य होणं म्हणजेच द्वैत संपन्न आहे. अद्वैत भाव निर्माण झाला, तो हा विठ्ठल बरवा, म्हणजे तो भगवंत आणि मी हा दुसरा नाहीच, आम्ही दोन नाहीच. चांगदेव पासष्टीमध्ये माऊली चांगदेवाला म्हणतात की चांगदेवा तुझं माझे मिळणे ते तळहाता तळी मिठी देणे जयापरी. उजव्या हाताने डाव्या हाताला म्हणावं, अरे काय दोस्ता, किती दिवस झाले आपली भेटच नाही. हे जसं हास्यास्पद आहे तसं तू मला येऊन भेटणं हे हास्यास्पद होईल, ही भीती आहे माऊली म्हणतात. कारण आपण दोन नाहीतच, आपण एकच आहोत.
असा ऐक्यभाव निर्माण झाला. जया ऐक्याची उतारा बोधाचा जोडला तारा मग निवृत्तीच्या पैलतीरा झेपावले जे, ते या मायनदीतून सहजपणे पार होतात, तरून जातात आणि भगवतधामाप्रती ते जाऊन पोहोचतात. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदि शक्ती मुक्ताबाई की जय.